नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी अस्मिता स्वरंग नॉलेज हब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रेल्वे परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण असे GK प्रश्न आणि ज्याचा उपयोग तुम्हाला एक्झामसाठी नक्की होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया आपण प्रश्न मंजुषाला.
प्रश्न पहिला, 1853 मध्ये सुरू झालेली पहिली ट्रेन कोणत्या दोन स्थानकांदरम्यान होती? ए. दिल्ली आणि चंदीगड, बी. मुंबई आणि ठाणे, सी. मुंबई आणि सुरत, डी. बंगलोर आणि म्हैसूर. उत्तर आहे बी. मुंबई आणि ठाणे. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या नदीवर जगातील सर्वात उंच रेल्वे पूल जून 2023 पर्यंत बांधण्यात आला आहे? ए. गंगा नदी, बी. रावी नदी, सी. झेलम नदी, डी. चिनाब नदी. उत्तर आहे डी. चिनाब नदी. प्रश्न तिसरा, भारतातील कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत रेल्वे लाईनची स्थापना केली गेली होती? A. Lord Curzon, B. Lord Mountbatten, C. Lord Dalhousie, D. Lord Lytton. उत्तर आहे सी. लॉर्ड डलहौसी. प्रश्न चौथा, रेल्वेची इंटिग्रल कोच फॅक्टरी ICF खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? A. Patiala, B. Perambur Chennai, C. Chittaranjan, D. Bengaluru. उत्तर आहे बी. पेरांबूर चेन्नई. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या रेल्वेने एक स्टेशन एक उत्पादन उपक्रम सुरू केला आहे? ए. दक्षिण पश्चिम रेल्वे, बी. दक्षिण मध्य रेल्वे, सी. पश्चिम railway, D. East coast railway. उत्तर आहे बी. दक्षिण मध्य रेल्वे. प्रश्न सहावा, दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? A. Chennai, B. Secunderabad, C. Kolkata, D. Hubli. उत्तर आहे डी. हुबळी. प्रश्न सातवा, राष्ट्रीय रेल्वे संग्रहालय कोणत्या शहरात आहे? A. Patna, B. Bengaluru, C. Lucknow, D. Navi Delhi. उत्तर आहे डी. नवी दिल्ली. प्रश्न आठवा, भारतीय रेल्वेने डॅश हे आगामी दक्षिण तटीय रेल्वे क्षेत्राचे मुख्यालय म्हणून प्रस्तावित केले आहे. A. Guntakal, B. Vijayawada, C. Visakhapatnam, D. Guntur. उत्तर आहे सी. विशाखापट्टणम. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणती रेल्वे अरबी समुद्राला समांतर धावते? ए. मध्य रेल्वे, बी. कोकण रेल्वे, सी. दक्षिण रेल्वे, डी. पश्चिम रेल्वे. उत्तर आहे बी. कोकण रेल्वे.
प्रश्न दहावा, रेल्वे कर्मचारी महाविद्यालय कोठे आहे? A Pune, B Delhi, C Vadodara, D Allahabad. उत्तर आहे सी वडोदरा. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.